नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अंजली दमानिया आम आदमी पार्टीमध्ये काम करता करता आर टी आय ॲक्टिव्हिस्ट म्हणून त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. पण तुम्हाला प्रसिद्धी मिळते किंवा तुम्ही तोंडातून एखादा शब्द काढला तर सगळे चॅनलवाले तुटून पडतात, त्यावर सत्ताधारी विरोधक दोघंही दखल घेतात, म्हणून तुम्ही काही बराळायचं का? म्हणजे डोकं ठिकाणावर नसल्याची लक्षणं यांच्यामध्ये कधी कधी जाणवतात, दिसतात. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या गावी जे अत्यंत दुर्दैवी असे हत्याकांड घडलं, त्या हत्याकांडानंतर या बाईसाहेब चार आठ दिवसांनी बीडमध्ये पर्यटन करायला आल्या. दोन तीन दिवस त्यांनी आंदोलन केल्याचं नाटक केलं आणि परत निघून गेल्या. पण या दोन चार दिवसात त्यांनी जो काही बीड जिल्ह्यात धुमाकूळ घातला ना, तो एवढा विचित्र आणि संतापजनक होता ना की आम्हालाच बीडवाल्यांना असं वाटू लागलं की आपण कुठं अशा म्हणजे विचित्र शहरात राहतोय किंवा एवढ्या दहशतीखाली जगतोय असं आम्हाला वाटायला लागलं. आमची आम्हाला लाज वाटायला लागली, बीडकर म्हणून घ्यायची लाज वाटायला लागली. ही अंजलीबाईंनी आता एक नवीन शोध काढलाय. काय तर म्हणे बीड जिल्ह्यात विशेषतः परळीमध्ये सगळे एकाच जातीचे अधिकारी आहेत. बीडीओ वंजारी समाजाचा, तहसीलदार वंजारी समाजाचा, बीओ वंजारी समाजाचा, नगरपालिकेचा मुख्याधिकारी वंजारी समाजाचा. म्हणजे एकीकडं या स्वतः ज्या पक्षाचं काम करतात त्या पक्षाचे नेते किंवा त्यांची जी काही आयडिओलॉजी ती अशी आहे की हे सभा संमेलनामधून सांगतात की आपल्याला जात विरहित देश उभा करायचा आहे, जातीपातीच्या भिंती तोडायच्यात, आणि दुसरीकडे याच बाई परळीत एका विशिष्ट जातीचे लोक आहेत म्हणून ट्यूट्यू करू लागल्यात. लाज कशी वाटत नाही या लोकांना? का नाकाला गुंडाळल्यानंतर बाकी मग कुणावर बेछूट आरोप करायला आपण मोकळे होतो अशा पद्धतीने वागता येतं का? म्हणजे कोण अधिकारी कुठं असावा किंवा कुणाची बदली कुठं होईल हे ठरवतो कोण? सामान्य प्रशासन विभाग ठरवत असेल ना, त्या त्या विभागाचा विभागीय आयुक्त ठरवत असेल, त्या त्या विभागाचा तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी ठरवत असेल. पुढाऱ्यांच्या म्हणण्यावर सगळ्याच बदल्या होतात अशातला भाग नसतो. एवढं कळायला सुद्धा साधं नॉलेज नाहीये का या बाई साहेबांना? पण काय झालंय, उचलली जीवन लावली टाळाला. आपल्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य असल्यासारखं या महाशय या मॅडम वागतात. आणि त्याच्यामुळं म्हणजे नको असलेल्या ज्या जातीपातीच्या भिंती उभ्या राहिलेल्या आहेत ना, त्या अधिक घट्ट व्हायला कुठंतरी खत पाणी मिळतं. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी किंवा मागच्या एक सव्वा वर्षापासून मराठवाडा जो जातीपातीच्या संघर्षामुळं धुमसतोय ना, त्याला या अशा बरळण्यामुळं खतपाणीच मिळतं, अधिक त्याला वाव मिळतो.
मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू असल्यामुळं मोठ्या प्रमाणात वंजारी मराठा, माळी मराठा, ओबीसी मराठा असं संघर्ष पेटलेला अनेक ठिकाणी पाहायला मिळाला. आमदारांची घरांची जाळपोळ झाली, विविध राजकीय पक्षांचे कार्यालय, व्यापारपेठा जाळल्या गेल्या, दगडफेक केली गेली आणि हे वातावरण कुठंतरी शांत होतंय. सामान्य बीडकर हा पुन्हा परत त्याचं जनजीवन हे पूर्वपदावर येतंय, तो रुटीन जगू लागतोय. आणि अशात मस्साजोगसारखी एखादी हत्या घडते. दुर्दैवानं जो मयत आहे तो मराठा समाजाचा आहे आणि मारणारे हत्यारे हे वंजारी समाजाचे आहेत. पण म्हणून जोपर्यंत अंजली दमानिया बीडमध्ये येत नाही तोपर्यंत हे वातावरण जातीपातीने कलुषित झालेलं नव्हतं. पण या मॅडम आल्या आणि यांनी सगळ्यांची जंत्री काढली, प्रत्येकाचे आडनाव विचारून, त्याची डेझिग्नेशन विचारून, तो अधिकारी कुठं कामाला आहे, तो पी आय आहे का, तो वंजारी समाजाचा आहे, तो तहसीलदार तो वंजारी समाजाचा आहे, तो बी डी ओ वंजारी समाजाचा आहे. काय लावलंय? आम्ही कधी म्हणजे मीडिया म्हणा किंवा सर्वसामान्य माणूस म्हणा किंवा ज्याच्या न्यायासाठी म्हणून या रस्त्यावर उतरण्याचं नाटक करतात त्या महाराष्ट्रातील जनतेने तरी अंजली दमानिया या कोणत्या जातीच्या आहेत असं कधी त्यांना त्यांची जात विचारले का? नक्कीच विचारलेली नाही. त्यांचे विचार चांगले आहेत, त्या मुद्देसूद भांडतात, त्यांनी अनेक जे संघर्ष उभा केले त्याच्यामध्ये रिझल्ट मिळालेले आहेत, म्हणून त्यांना किंमत आहे. पण यांना किंमत आहे म्हणून यांनी यांची किंमत स्वतःच्याच हाताने कालो घालवून घ्यायची का, कमी करून घ्यायची का, हा देखील आता प्रश्न निर्माण होऊ लागला. या मॅडम जेव्हा बीडच्या दौऱ्यावर होत्या ना, त्यांनी बीडमध्ये येण्यापूर्वीच एक बॉम्ब टाकला. काय तर म्हणले आपल्याला एक व्हॉइस कॉल आला आणि त्याच्यामध्ये एक जणांनी सांगितलं की जे मस्साजोग प्रकरणातील सुदर्शन घुले, सांगळे आणि आंधळे जे तिघ जण आहेत ते फरार आहेत आणि त्यांचा मर्डर झालेला आहे. पोलीस यंत्रणा टाईट झाली ना. नवीन एस पी आलेले नवनीत कावत सारखा माणूस देखील हैराण झाला. बरं, या मॅडमनी हे सगळं मीडियामध्ये सांगितलं. मीडियामध्ये सांगितल्यानंतर मीडिया देखील चील उडी तो भैस उडी अशा पद्धतीनं काम करणारा, त्यांनी तर सुपारीच घेतलेली असते प्रत्येकाची. मग त्यांनी सुद्धा धडाधड धडाधड खात्री न करता बातम्या चालू केल्या. आणि जेव्हा पोलीस तपासात हे उघड झालं की असं काहीच नाहीये, ज्यांनी कॉल केला होता तो दारू पिलेला होता. मग या मॅडमला एवढी अक्कल नसावी का की आपण एखाद्या अननोन कॉलवर त्याची खातरजमा करावी, ते पोलिसांना सांगावं की उठसूट मीडियामध्ये तोंड दाखवायचं. किळसवानं केलं हो, किळसवानं. म्हणजे बीडची बदनामी एवढी केली ना की त्या तीन दिवसात आमच्या बीडची फक्त बदनामी करण्यासाठी आले होते काय असं वाटू लागलं. बरं, त्याच्यानंतर या मॅडमनी जावई शोध काय लावला तर म्हणले त्या दोन्ही तिन्ही जे आरोपी आहेत त्यांचे मोबाईल पोलिसांना, सीआयडी पोलिसांना सापडले आणि सीआयडी पोलिसांनी ते मोबाईलवर सोळा कॉल एका बड्या नेत्याला झाल्याचं आणि ते व्हिडिओ कॉल झाल्याचं देखील निष्पन्न झालेलं आहे. आता सीआयडी त्या बड्या नेत्याच्या मागं लागणार. अरे का अक्कल मातीत गेल्यासारखं वागले मीडियावाले सुद्धा आणि त्या दमानियाबाई सुद्धा.
जे आरोपींनी मोबाईल वापरले किंवा जे वाहन वापरलं होतं ते नऊ तारखेलाच केज पोलिसांनी जप्त केलं होतं. तीनशे तेहतीस क्रमांकाची काळी स्कॉर्पिओ, त्याच्यामध्ये दोन मोबाईल आहेत, ते सील करून ठेवलेले, ते पोलिसांनी सांगितलेलं होतं. आणि एवढं सहज आहे का की सीआयडीने ते जप्त केलेले मोबाईल घ्यायचे, लगेच उघडायचे, की लगेच त्यांच्याकडे एक I T engineer असणार इन्स्पेक्टर, तो लगेचच सगळे काय निव्वळ लहान लेकरासारख्या गोष्टी सांगितल्या त्या बाईने आणि मीडियाने सुद्धा त्याच्या पाठीमागं धावल्यासारखं केलं. मीडियावाल्यांना आम्ही दोष देणार नाही, कारण मीडियावाल्यांना काही ना काहीतरी दळण लागतं, त्याच्यामुळे ते दिवसभर त्याच्या पाठीमागं पळत असतात. पण या अंजली दमानिया ज्या स्वतःला फार हुशार समजतात, त्यांनी अनेक घोटाळे गडबड ही बाहेर आणलेली आहे असा ते दावा करतात, अगदी निष्पक्षपातीपणे त्या सगळे मुद्दे मांडतात असं त्या सांगतात. मग त्यांना एवढं कळायला नको का? म्हणले काय तर आम्हाला सीआयडीच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की सोळा कॉल एका बड्या नेत्याला गेलेले. झालं, एक दिवस बीडची पुन्हा परत बदनामी, बीडची हेडलाईन आणि फोटो कोणाचे तर धनंजय मुंडे आणि इतर नेत्यांचे. लावलंय काय, चाललंय काय, हे थोडंफार डोकं ठिकाणावर जर का असेल ना तर अशा पद्धतीने कुणी व्हेग स्टेटमेंट करत नाही. पण काय झालेलं आहे की आपण बोललं की त्याची बातमी होते हे माहीत झाल्यामुळं या बाई काही बोलल्या. आणि तिसऱ्या दिवशी या मॅडमनी काय बॉम्ब फोडला तर या कुठेतरी परळीला गेल्या. परळीच्या एस डी ओ ऑफिसमधून जे प्रमुख अधिकारी आहेत, परळी शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण police station, Shivaji Sambhajinagar police station, परळीचे बीडीओ, परळीचे बीओ, परळीचे मुख्याधिकारी, परळीचे सीओ, या सगळ्यांची यादी काढली. आणि काय तर म्हणले हे सगळे वंजारी समाजाचे. ते ज्यावेळेस शिकायले होते ना त्यावेळेस त्यांच्या कपाळावर वंजारी हा शिक्का नव्हता, किंवा ते कुठंतरी प्रोबेशनरी अधिकारी म्हणून गेले असतील तिथेही वंजारी नावाचा शिक्का नव्हता. आणि ते जन्माला आले त्यावेळेस सुद्धा त्यांच्या पोटावर कपाळावर कुणी शिक्का मारलेला नव्हता ना दमानिया बाईच्या मारला ना आमच्या मारलेला आहे. एकीकडे आपण जातीपाती नष्ट करण्याच्यासाठी आंदोलन उभा करण्याच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडं अशी अधिकाऱ्यांची जातीची जंत्रावळी गोळा करत फिरायचं. शरम वाटते, शरम. जे काय आपला हेतू आहे, आपण जे काही बरळणार आहोत, आपल्या तोंडातून जे काही शब्द निघणार आहेत त्याच्यामुळं दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते का? आपल्याबद्दल संताप निर्माण होऊ शकतो का? आपला जो मुख्य हेतू आहे एखाद्या प्रकरणाचं गांभीर्य कमी होऊ शकतं का? याचा कुठलाच विचार या दमानियांसारखे लोक करत नाही. आणि म्हणून दुर्दैवानं असं म्हणावं लागतं, अंजलीबाई जरा दमानी या, जरा दमानी घ्या, कुठलंही प्रकरण घाईघाईने घेऊ नका. दोन तीन दिवसात जे काही मुक्ताफळं उधळले ना या दमानियाबाईंनी, त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाची हैराणी झाली, त्याच्यामुळं मीडियाची पळापळ झाली, मीडिया तोंडावर पडला, पोलीस प्रशासन तोंडावर पडलं. आणि आमचं एस पी नवनीत कावत यांना आव्हान आहे जिल्हाधिकाऱ्यांना देखील आव्हान आहे की खोटी अफवा पसरवली आणि अफवा पसरवून जाणीवपूर्वक पॅनिक निर्माण करण्याचा प्रयत्न केला, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि या तपासाची दिशा संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. या कलमाखाली दमानियांविरोधात गुन्हे दाखल झाले पाहिजे, म्हणजे मग ह्यांची जी बरळण्याची सवय आहे ना ती थोडी कमी होईल. लाज वाटते खरोखरच की आपण एकविसाव्या शतकाकडे चालल्याचा दावा करतोय आणि दुसरीकडं आपण अधिकाऱ्याची जात पाहतोय, त्याचं काम पाहत नाही. तो त्याच्या कामामुळे तिथपर्यंत आला असेल, एखादा एम पी एस सी मार्फत, एखादा यू पी एस सी मार्फत आला असेल, तो जातीच्या जीवावर आलेला नाहीये. हे दमानियाबाईंना नाही का माहीत? चांगल्या शिकल्या सवरलेले दिसतात. इथून पुढं बोलताना जरा भान ठेवा आणि बीड जिल्ह्याबद्दल बोलताना तर निश्चितपणे भान ठेवा. बीड हा कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे. बीड हा शोषितांचा जरी जिल्हा असला तरी देखील बीडमधूनच अनेक मोठे आंदोलनं उभं राहिलेले, अनेक लढवय्ये नेते या बीडनं दिलेले आहेत. त्यामुळे बीडची बदनामी करण्याची सुपारी घेऊन जर का दमानियांसारखे लोक येणार असतील ना, तर आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो की तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या संघर्षाची सुद्धा आम्हाला गरज नाही. आणि किमान कुठलंही आंदोलन यापुढे महाराष्ट्रात हाती घेताना त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांची, तिथल्या कर्मचाऱ्यांची, तिथल्या पुढाऱ्यांची जात विचारू नका, कारण तुमच्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांनी जातीवर जर का बोललं ना तर ते शोभत नाही आणि त्याच्यामुळं दोन समाजातच नव्हे तर लाखो मनामध्ये तेढ निर्माण होते आणि त्यामुळं दोन समाजात दुही जर का निर्माण झाली आणि संघर्ष जर का निर्माण झाला तर तुम्ही मेट्रो सिटीमध्ये पाह बसून टी व्हीवर बातम्या पाहत बसताल, जीव मात्र आमच्यासारख्या सर्वसामान्याचे जातील. त्यामुळं दमानियाबाई जरा इथून पुढं दमानी घ्या आणि दमानी या. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.